नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. अगदी झटपट डाळ घालून ही पालकाची भाजी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. रेस्टॉरंटमध्ये जशी मिळते त्याच पद्धतीने डाळ पालक कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. या पद्धतीने पालक तुम्ही एकदा तरी बनवून बघा, खूप छान लागते आणि छान चव लागते. तर ही संपूर्ण पालकाची भाजी कशी बनवायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पालक आणि डाळ घालून केली गेलेली पालकाची भाजी ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही खायला सर्व करू शकता किंवा अगदी भातासोबत देखील तुम्ही खायला सर्व करू शकता. तर अशी ही डाळ पालकाची भाजी आपण आज बघणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण हरभऱ्याची डाळ ही साधारणतः 4 ते 5 तास भिजवून घेतली आहे. जर जास्त वेळ नसेल तर अर्ध्या तासासाठी गरम पाण्यामध्ये तुम्ही भिजवून घेऊ शकता. तर जर वेळ कमी असेल तर गरम पाण्यामध्ये अर्ध्या तासामध्ये ही हरभऱ्याची डाळ तुम्ही भिजवून घेऊ शकता. आता ही हरभऱ्याची डाळ अर्धा तास मी गरम पाण्यात भिजवून घेतली आहे आणि तिथं फ्रेश पालक घेतलेले आहे. ही छान स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे व्यवस्थित. त्याच्यातले जे काही घाण आहे ती काढण्यासाठी मी एका मोठ्या बाउलमध्ये पालक घालून घेतली आहे आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि या पद्धतीने त्याचे पाणी सगळे एकवटून या पद्धतीने कट करून घेतले आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मोठे मोठे काप असे हे पालकाचे मी कट करून घेतले आहे, जेणेकरून ही भाजी खूप छान अशी दिसते. तर या पद्धतीने संपूर्ण कट करून घ्यायचे आहे आणि भाजी या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर साधारणतः अर्धी जुडी पालक मी घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मी चणा डाळीचे डाळ गरम पाण्यात भिजत घातले आहे. साधारणतः अर्धा तास मी भिजत घालून घेतलेले आहे आणि या पद्धतीने मी अर्धी जुडी पालक कट करून घेतलेले आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि यानंतर मी कट करून घेतलेले आहे. तर या पद्धतीने संपूर्ण पालकाची भाजी कट करून घ्यायची आहे. तर ही खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असते, त्यामुळे पालकाची भाजी एकदा तरी जेवणात बनवावीच, आठवड्यातून एकदा. तर या पद्धतीने आता ही पालक मी कट करून एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. संपूर्ण पालक मी आता एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. कट केलेली पालक बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर आता ह्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहे. तर आपण स्वच्छ पाणी धुवून घेतलेले आहे, त्यामुळे डायरेक्ट आपण आता यावरती थोडंसं गरम पाणी म्हणजे अर्धा ग्लास गरम पाणी घालून घेतलेलं आहे, जेणेकरून जी पालक आहे थोडीशी अशी नरम होईल, त्यासाठी आपण ह्यावरती गरम पाणी घालून घेतलेलं आहे. आणि पालक आधीच आपण धुवून घेतली होती, त्यामुळे आणि धुतल्यानंतर कट केली होती. आता इथे मी कांदा घेतलेला आहे. तर कांदा व्यवस्थित असा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर साधारणतः एक कांदा मी घेतलेला आहे, 1 ते 2 कांदे घ्यायचे आहे. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे जेणेकरून भाजीला टेस्ट खूप छान येते. तर यासाठी मी साधारणतः 2 कांदे अगदी बारीक असे कट करून घेणार आहे. त्याचबरोबर 2 टोमॅटो मी घेतलेले आहे, ते सुद्धा मी बारीक असे कट करून घेणार आहे. टोमॅटोमधला बीचा भाग मी बाजूला कट करून घेतला होता आणि आता मी कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक असा कट करून घेणार आहे. तर कांदा टोमॅटो आपण ह्या भाजीला वापरणार आहोत, त्यासाठी साधारणतः 2 कांदे आणि ह्यानंतर 2 टोमॅटो मी घेतलेले आहे आणि हे मी व्यवस्थित असे कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मधून कट मारून या साईडने अगदी बारीक असा मी कांदा कट करून घेणार आहे. तर यामुळे अगदी बारीक असा आपल्याला कांदा कट करता येतो. या पद्धतीने जर तुम्ही कट केला तर जितका हवा तितका तुम्ही बारीक कांदा असा कट करून घेऊ शकता. सुरुवातीला उभे कट करून घ्यायचे आणि नंतर यामध्ये आता आडवे कट मारायचे, म्हणजे अगदी बारीक असा कांदा कट करता येतो. आणि यानंतर आपण यावरती 2 टोमॅटो घेतलेले आहे. तर पिकलेले टोमॅटो घ्यायचे जेणेकरून भाजीला छान चव येते. माझ्याकडे एक पिकलेला होता आणि एक थोडासा कचरट होता, तर मी असे दोन्ही पद्धतीचे टोमॅटो घेतलेले आहे आणि मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे. कांदे हे व्यवस्थित असे कट करून घ्यायचे, अगदी बारीक जितकं शक्य असेल तितका बारीक असा हा कांदा मी कट करून घेतलेला आहे. शक्यतो अगदी बारीक असा हा कांदा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो देखील अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे चोपर असेल तर तुम्ही चोपरमध्ये देखील अगदी बारीक असा कट करून घेऊ शकता, ज्यामुळे वेळ वाचतो. तर या पद्धतीने आता मी संपूर्ण टोमॅटो देखील कट करून घेणार आहे. टोमॅटो कट करून झाल्यानंतर आता आपण पुढची तयारी करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो साधारणतः सारख्या प्रमाणात घ्यायचा आहे. तर 2 कांदे जर तुम्ही मीडियम आकाराचे घेतले असाल तर 2 टोमॅटो त्याच आकाराचे घ्यायचे आहे. तर हे संपूर्ण कांदे आणि टोमॅटो आपण व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. आता इथे मी आल्याचे तुकडे घेतलेले आहे. आल्याचे तुकडे तर साल मी बाजूला करून घेतले आहे आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि त्या चोपरमध्ये घालून मी अगदी बारीक असे त्याचे तुकडे करून घेणार आहे. आपल्याला पेस्ट नाही पाहिजे तर आपले आलं आणि लसूण याचे तुकडे पाहिजेत बारीक, तर या पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे आहे. तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेणार आहे. कढई व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये साधारणतः 2 चमचे तेल मी घालून घेतलेलं आहे.
तेल घातल्यानंतर आपण यामध्ये फोडणी देणार आहोत. तर तेल छान व्यवस्थित गरम झालं की लगेचच आपण यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी घातल्यानंतर मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी छान तडतडली फुटली की त्याला छान अशी फोडणी बसते. यानंतर लगेचच यामध्ये आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मोहरी, आलं, लसूण घालून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि फ्राय करून घ्यायचा. आलं लसणाचा खूप सुंदर फ्लेवर या भाजीला येतो, त्यासाठी आलं लसूण जे तुकडे जे आपण करून घेतले होते ते व्यवस्थित घालून घ्यायचे. यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे देखील मी घालून घेतलेले आहे आणि जिरे घातल्यानंतर आता आपण पुढची इन्ग्रेडियंट घालणार आहोत. तर त्यासाठी 2 उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या घातल्यानंतर भिजवून घेतलेली जी डाळ होती ती अगदी व्यवस्थित भिजली आहे, तर ती ह्यामध्ये घालून अशी व्यवस्थित तेलात फ्राय करून घ्यायची आहे. तर आल्या लसूणचे तुकडे, 2 हिरव्या मिरच्या, जिरं आणि मोहरी आणि त्यानंतर भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ घालून घेतल्यानंतर लगेचच कांदा घालून घ्यायचा आहे आणि अगदी व्यवस्थित ही डाळ आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्येच आता एक अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि कांदा परतून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 चमचा मी धना पावडर यामध्ये घालून घेतलेले आहे. एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि कांदा मऊ होईपर्यंत आता मी हे व्यवस्थित परतून घेणार आहे आणि मंद आचेवरती डाळ आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने अगदी व्यवस्थित कांदा थोडासा हलकासा मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे कांद्यातला जो काही कच्चेपणा आहे तो कमी होईल यासाठी आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. थोडासा कांद्यातला कच्चेपणा कमी झाल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट घालून घ्यायचे आहे. तर यामध्ये अगदी थोडंसं तेल मी घालून घेतलं आहे. तेल कमी वाटलं होतं म्हणून 1 चमचाभर तेल मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित कांद्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेत आहोत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं तेल सुटलं की मग नंतर कांदा हलकासा मऊ झाल्यानंतर यावरती टमॅटो जे काही बारीक चिरून घेतलेले टमॅटो होतं ते घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित टमॅटो परतून घ्यायचा आहे. टमॅटो व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता पुढची प्रोसेस आपण करणार आहोत. यामध्येच आता आपण मसाले घालून घेणार आहोत. 1 चमचा मी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे. साधारणतः 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची घालून घेतली आहे. काश्मीरी लाल मिरचीमुळे भाजीला खूप छान रंग येतो, त्यामुळे अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची आणि रेग्युलरची वापरायची मिरची आहे ती 1.5 चमचा असं मी घालून घेतलेले आहे. लाल मिरचीची पावडर मी घालून घेतलेले आहे. चवीनुसार मी साधारणतः 1 चमचा मीठ घालून घेतलेला आहे. मीठ घातल्यानंतर कांदा टोमॅटो अगदी हलकासा मऊ होईपर्यंत आपण ही फोडणी छान अशी परतून घेणार आहोत.
हलकंसं डाळ शिजली गेलेली आहे, छान तेलामध्ये फ्राय झालेली आहे आणि कांदा आणि टोमॅटो देखील अगदी व्यवस्थित असा हलकासा फ्राय झालेला आहे. आता या पद्धतीने कांदा टोमॅटो छान फ्राय झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला जो काही पालक आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे, जो की आपण एक साधारणतः अर्धा ग्लास गरम पाणी यावरती घातलेलं होतं. थोडासा पालक त्यामुळे हलकासा मऊ झालेला आहे आणि आता हा पालक जो गरम पाणी घालून घेतलेला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पालक घालून घेतल्यानंतर आपल्याला हा पालक यामध्ये मिक्सअप करून घ्यायचा आहे. व्यवस्थित संपूर्ण जी काही फोडणी आहे ती पालकाला लागेल या पद्धतीने पालक यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर आपण गरम पाणी ज्यावेळेस पालकामध्ये घातलेलं होतं त्यावेळेस नंतर जे काही उर्वरित पाणी जे राहिले आहे ते पाणी न घालता फक्त पालक पूर्ण गाळून घेतल्यासारखं काढून घ्यायचा आहे आणि तो पालक यावरती घालायचा आहे आणि संपूर्ण फोडणी त्या पालकाला लागेल या पद्धतीने चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही पालकाचं ला तर छान ही फोडणी मिक्स झाल्यानंतर पालक शिजेल आणि पालकाला थोडंसं पाणी सुटेल. त्यामुळे आपण पाणी ज्यावेळेस गरम पाणी घातलं होतं तर त्यावेळेस स्वच्छ पाणी आपण यामध्ये न घालता व्यवस्थित असं हे फोडणी तयार करून घ्यायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार यावरती वरतून थोडंसं मीठ आपण घालून घेणार आहोत. तर साधारणतः अर्धा चमचा मीठ मी घालून घेतलेला आहे आणि मंद आचेवरती 4 ते 5 मिनिट आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून जी काही आपण हरभऱ्याची डाळ घातली होती ती व्यवस्थित शिजली जाते आणि पालक देखील व्यवस्थित शिजले जातात. तर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं आपण शिजवून घेतली आहे आणि 5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अगदी छान अशी ही डाळ पालकाची भाजी तयार झाली आहे. तर मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. आणि ही रेसिपी कशी झाली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. आणि ही डाळ पालकाची भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत देखील खाऊ शकता. तर अशा छान आणि नवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.